गेल्या छप्पन वर्षांची परंपरा असलेल्या माघी गणेशोत्सवाला येत्या अकरा फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे. बदलापूर पूर्व स्टेशनपाडा परिसरात दरवर्षी हा गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. सलग दहा दिवस सुरू असलेल्या या उत्सवाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे देखील आयोजन केले जाते. प्रत्येक वर्षी सामाजिक संदेश देणारा देखावा हे गणेशोत्सवाचे प्रमुख आकर्षण असते. यावेळी अयोध्येतील श्री राम मंदिराचा देखावा तयार करण्यात येणार असल्याचे मंडळाचे अध्यक्ष सचिन जाधव यांनी सांगितले आहे. यावर्षी आपल्या लाडक्या गणेशाचे आगमन मोठ्या थाटामाटात होणार असून बदलापूर गांधी चौकात श्री गणेशाचे मुखदर्शन नागरिकांना घेता येणार असल्याचे आयोजकांकडून सांगण्यात आले आहे. यावेळी अध्यक्ष सचिन जाधव यांच्यासह सेक्रेटरी विरेश धोत्रे, खजिनदार समीर मुरकुटे, हरिश्चंद्र थोरात, उल्हास आंबोणे यांच्यासह इतर पदाधिकारी व मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
यावर्षी आपलं आगमन हे अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. दरवर्षी आपण श्री आंबोने बंधू यांच्या कारखान्यातून मिरवणुकीला सुरुवात करतो, पण यावर्षी तिथे एक आपण सलामी देऊन पुढे आपला गणपती गांधी चौकामध्ये नेऊन तिथे मुखदर्शन करून मोठ्या थाटामाटामध्ये आणि मोठ्या प्रमाणामध्ये वाद्यवृंदाचा गजर करून आपण साजरा करणार आहोत.
हा गणपती उत्सव जो आहे हा गेल्या छप्पन्न वर्षापासून चालू केलेला आहे. ह्या वर्षीचं जे ती जी रूपरेषा जी आहे ते यंदा रामाच्या अवतारावर आपण ही रूपरेषा तयार केलेली आहे आणि राम मंदिर उभारलेलं असून त्यात मूर्ती रामाची आपण मूर्ती तयार केलेली आहे. आणि ह्यावेळेचं असं एक वेगळेपणा केलेला आपण का ह्यावेळची जी कमिटी जी आहे ही नवीन कमिटी, दरवर्षी आम्ही कमिटीला प्राधान्य देत असतो. तर सचिन जाधव हे अध्यक्ष आहेत, सेक्रेटरी विरेश जा धोत्रे, तर त्यांच्या पुढाकाराने आजचं हे जे आपलं आगमन आहे हे फार मोठ्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने ह्या वर्षी आपण करणार आहोत. आणि हे जर आता हे उत्सव हा ही जत्रा जवळ दहा दिवस तर नेहमीप्रमाणे आहेच, खूप मोठ्या प्रमाणात आहे. प जवळ पंधरा हजार लोक लोक गणेश भक्त दर्शन घेत असतात. तर ह्यावेळेस देखील त्याचं दर्शनाचं आम्ही व्यवस्था चांगल्या प्रकारे केलेली आहे. आणि दुसरं विशेष असं आहे का ह्यावेळेस आम्ही सामाजिक कार्यक्रमाच्या दृष्टिकोनातून रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे, दुसरं मेडिकल कॅम्प ठेवलेलं आहे. तर अशा अनेक प्रकारचे उपक्रम आम्ही ह्यावेळेस ठेवलेले आहेत.
यावर्षी आम्ही जे देखावा सादर करणार आहे तो एन डी स्टुडिओ यांच्यामार्फत जो आम्ही राम मंदिराचा देखावा सादर करणार आणि आमची मूर्ती पण रामाचं प्रतीकासारखी आमची मूर्ती असेल. आणि यावर्षीचं आमचं खासच असेल, आम्ही आगळं वेगळं यावर्षी आम्ही प्रयत्न करतो तो आगमनाचं, गणपतीचं आगमन आहे आमच्या यावर्षी भव्य आगमन गांधी चौकातून सुरुवात होईल आणि त्यावेळेस म्हणजे आमची फटाक्याची आतषबाजी वगैरे आम्ही वेगळ्या स्वरूपात ते साजरं करणार आम्ही आहे. आणि महाराष्ट्रातून फेमस जे आहे असं आम्ही लवली बीट्स आणि दुसरं कलारंग हे ढोलपथक आम्ही ठेवलेलं आहे. त्यामुळे आगमन आम्ही जल्लोषात साजरा करण्याचा प्रयत्न यावेळेस वेगळा करणार आहे.
काय आवाहन कराल बदलापूरकरांना?
बदलापूरकरांना हेच आव्हान आहे, जास्तीत जास्त लोकांनी आगमनामध्ये येऊन आगमनाची शोभा वाढवावी आणि गण गणेश उत्सव दहा दिवसाचा त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी दर्शन घेऊन भाविकांनी दर्शन घ्यावे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.